बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
स्व.माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या कार्यकर्त्यांचे Whatsapp स्टेटस चर्चेत. परंडा विधानसभेवर पुन्हा भगवा फडकवायचाय, आम्ही रणजित पाटील यांच्यासोबत, अशा आशयाचे स्टेटस. स्वर्गीय माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे निधन झाले. त्यानंतर मागील 2 दिवसांपूर्वी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे पाटील कुटुंबाची भेट घेण्यासाठी परंडा येथील निवासस्थानी आले होते. यावेळी पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी रणजित पाटील यांना विधानसभेचे तिकीट द्या अशी भावनिक साद अंबादास दानवे यांच्याकडे घातली होती आणि आता पाटील यांच्या कार्यकर्त्यांचे Whatsapp स्टेटस चर्चेत आले आहे. तात्यांचे स्वप्न पूर्ण करायचे, परंडा विधानसभेवर पुन्हा भगवा फडकवायचाय, आम्ही रणजित दादांसोबत, अशा आशयाचे Whatsapp स्टेटस चर्चेत आले आहेत. यामुळे येणाऱ्या विधानसभेत काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Special report, Super Maharashtra News, Paranda.